राणी कसा तो उपाशी, तेही कथा मजला. भेटती दुष्ट तयासी, मोहिती तै निश्चला. कष्टी श्रमी भागलेला, लोकी तरी तो फिरे. दीन दरिद्री सदाही, जागा न त्यास उरे. येशू चरित्रास सांगा, सारे मनी ठसवा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवाकरणमधील मत्तय यांनी लिहिलेले शुभवर्तमान याचा बारावा अध्याय आणि अडतीस वचन आम्ही असे वाचतो. तेव्हा शास्त्री परुशी यांच्यापैकी काही जण त्याला म्हणाले, गुरुजी, तुमच्या हातचे चिन्ह पाहावे अशी आमची इच्छा आहे. परुषांनी प्रभू येशू ख्रिस्ताला गुरुजी म्हणून संबोधले आणि हे त्याच्यासाठी आदरार्थ नव्हते, तर ते सर्वांसमोर त्याची निंदा व थट्टा करू इच्छित होते. त्यांना येशूकडून एक चिन्ह पाहायचे आहे आणि असे दिसते की चिन्ह पाहिल्यानंतरच त्यांना त्याच्या देवत्वावर विश्वास ठेवायचा आहे. प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवण्यासाठी काही लोक चिन्हे, काही ज्ञानाचे शब्द, काही चमत्कार आणि काही उपचार शोधतात. प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा वधस्तंभावर होता तेव्हाही काही जण म्हणाले, जर तो वधस्तंभावरून खाली आला तर आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू. हे सर्व मनुष्यांची कारणे आहेत आणि ते त्याचा अभिमान दर्शविते. येशू ख्रिस्त तर आपल्या सेवा कार्यात विविध प्रकारचे चिन्ह दाखवित होता, जे त्याचे दैवत्व सिद्ध करणारे प्रमाण होते. प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास न ठेवण्यासाठी आणि त्याच्या बलिदानावर विश्वास न ठेवण्यासाठी मनुष्य विविध प्रकारचे कारणे सांगत असतो. येशू ख्रिस्ताच्या दैवत्वावर आणि मनुष्यत्वावर, त्याच्या बलिदानावर आणि पुनरुत्थानावर प्रश्न विचारतात, परंतु त्यांना हे ठाऊक नाही की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्या व्यक्तीला पापांची क्षमा आणि तारणप्राप्ती होते. तुम्ही देखील तुमच्या अविश्वासावर मात करून येशूवरील विश्वासाने तुमचे तारण व्हावे, हीच आमची तुमच्यासाठी देवाकडे प्रार्थना आहे. आमेन. धन्यवाद.
येशू चरित्रास सांगा, सारे मनी ठसवा.